स्वागत. पत्रकार परिषद ही आपयल्ल्या आमी नवो संगीत समारोह 2025 हो ऑर्गनायज केला पंडित वामनराव पिळगांवकर शिष्य व हितचिंतक परिवार गोवा, तसेच आमचो क्लब मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव कला व क्रीडा संघ मोरजी आणि Government of Goa Arts and Culture Department यांच्या संयुक्त विद्यमान हो पंडित परशुराम कामुलकर व पंडित वामनराव पिळगावकर स्मरणार्थ नवो संगीत समारोह 2025 हो रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 सकाळी 9:30 सुरू जातलो. तो रातचो 8 पर्यंत आसतलो. स्थळ आहा श्री कळस मांगर सभागृह, नियर देवी मोरजाई देवस्थान, मोरजी, गोवा. आजच्या ह्या पत्रकार परिषदेक हजर आसलेले श्री महाबळेश्वर च्यारी, अध्यक्ष, वामनराव पिळगावकर शिष्य परिवार, तसेच प्रसाद पार्सेकर सचिव, भगवान गावडे खजिनदार, गणेश पार्सेकर ज्येष्ठ सल्लागार, आमचे क्लबाचे सचिव सर्वेश शेटगांवकर, एक्झिक्युटीव मेंबर साबाचारी, एक्झिक्युटीव मेंबर विकास आजगांवकर, सूर्यकांत पेडणेकर, विष्णू शेटगांवकर हेंचे सगळ्यांचे स्वागत करता आनी विनंती करता आमचे महाबळेश्वर च्यारी हांकां इन डिटेल प्रोग्राम आनी कार्यक्रमा बद्दल सांगपाक.
सर्गेस्त पंडीत परशुराम उर्फ अण्णा कामुलकर हे जावन आशिल्ले गोंयचे एक म्हान आनी उंचावेल्या पावंड्यावेले तबलजी. तांचो जन्म पेडणे तालुक्यान म्हागजन हांगा जाल्लो. ताणें आपलें तबल्याचें शिक्षण सर्गेस्त पंडीत वामनराव पिळगांवकर हांकां दिवन तांकांय बी गोंयांतले म्हालगडे तबलजी करून सोडिल्ले. सर्गेस्त पंडीत वामनराव पिळगांवकर हांकां गोंयांत दादा म्हण वळखताले. तबल्या बरोबरच ते पखवाज, हार्मोनियम, शास्त्रीय गायन, नाट्य आनी पारंपारीक भजन कलेचे ज्येश्ठ आनी बुजुर्ग अशे कलाकार आशिल्ले. सर्गेस्त अण्णा कामुलकर आनी दादा पिळगांवकर ह्या दोनूय कलाकारांक श्रद्धांजली ओंपपा खातीर वामन दादाले शिष्य आनी बरें मागपी दर वर्सा एक संमेलन, संगीत संमेलन घडोवन हाडटा. पंडित वामनराव शिष्य आनी हितचिंतक परिवार गोवा ही समिती गेली अनेक वर्सां अशे तरेची संमेलनां घडोवन हाडटा.
ही संमेलनां शारान न मनयता गांवगिऱ्या वाठारांत मनयलीं वतात, जेणे करून त्या त्या गांवांतल्या रसीक लोकांक ताचो लाभ जातलो. हें उद्दिश्ट मतीन दवरून ह्या आयतारा तारीख 9 नोव्हेंबर 2025 दिसा नवें संमेलन मनोवपाचें थारायलां. कला व क्रिडा संघ मोरजी आनी कला व संस्कृती संचालनालय पणजी गोवा हांच्या जोड पालवान कळस मांगर देवी मोरजाय संस्थान सभागृह मोरजी हांगा करपाचें थारायलां. आयतारा 9 नोव्हेंबरा दिसा संमेलनाची वेळ सकाळीं 9:30 ते सांजे 8 वरां पर्यंत उरतली. देव बरें करूं.
शिष्य हितचिंतक परिवार गोवा, मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव कला व क्रीडा संघ मोरजी कला आणि कला व संस्कृती संचालनालय पणजी गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने श्री पंडित परशुराम बुवा कामोलकर तसेच पंडित वामनराव पिळगांवकर स्मरणार्थ नवे संगीत समारोह आज मोरजी 9 तारखेर आयतारा दिसा मोरजी ह्या कळस मांगर सभागृहांत जातलो. तेन्ना रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 सकाळी 9:30 वाजल्या पासून रातचो 8 वाजेपर्यंत हो कार्यक्रम चलतलो. तेन्ना सकाळी 9:30 वाजता पारंपारीक भजन म्हणजे मोरजी वाठारांतले स्वरांकूर भजनी मंडळ मोरजी हे भजनी पथक भजन सादरीकरण करतले. तेच्या नंतर सकाळी 10 वाजून 5 मिनटाचेर श्री साईदीप शेटगांवकर, महादेव गांवस आनी सिद्धराज म्हामल हे तबलापट्टू आपल्या तबला वादनाचे आपले कौशल्य दाखयतले. तेच्या नंतर उद्घाटन सुवाळा 10 वाजून 30 मिनटांचेर जातलो. हेचे प्रमुख पावणे जावन आसा माननीय श्री जीत आरोलकर, आमदार मांद्रे मतदारसंघ, तशेंच विशेष निमंत्रीत विवेक नायक, कला व संस्कृती संचालनालय पणजी गोवा याचे संचालक, तशेंच प्रशांत नायक, पंच सदस्य मांद्रे व माजी सरपंच मांद्रे पंचायत, तसेच अमित शेटगांवकर, मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ मोरजी, विश्वास मेस्त्री, ज्येष्ठ भजनी कलाकार पेडणे, तसेच विलास मोरजी, सरपंच मोरजी पंचायत, स्वप्नील शेटगांवकर, पंच मोरजी पंचायत, मुकेश गडेकर, पंच मोरजी पंचायत, तशेंच श्री रामनाथ वसंत शेटगांवकर, मोरजी देवस्थानाचे अध्यक्ष. तशेंच त्याच्या नंतर ह्या 10:30 वरांचेर उद्घाटन सुवाळाच्या शेवटच्या कार्यक्रमान तेजो सत्कार मुर्ती हांगासर निवडलेले आसा. हे 9 8 सत्कार मुर्ती आसा.
तेंची नांवां जावन आसा श्री साईदास श्रीपाद आपटे, किर्तनकार, लेखक तशेंच नाट्य कलाकार. श्री सुरेश अर्जुन बांदेकर, नाट्य कलाकार तशेंच भजनी कलाकार. शंकर नवसो मोरजे, नाट्य कलाकार तशेंच भजनी कलाकार. प्रभाकर विठ्ठल गांवकर, नाट्य कलाकार तशेंच भजनी कलाकार व हार्मोनियम वादक. तशेंच श्री केशव दातो शेटगांवकर, भजनी कलाकार. तशेंच श्री विष्णू गणेश शेटगांवकर, कीर्तनकार तशेंच नाट्य कलाकार. तशेंच लक्ष्मण शेटगांवकर, तबला वादक. तशेंच श्री वसंत शेटगांवकर, नाट्य कलाकार. तेज्या नंतर हो कार्यक्रम सोंपल्या नंतर 11:30चेर दुपारच्या सत्रात कुमारी मुग्धा गांवकर ही गोंयची कलाकार आपलें गायन सादर करतली. नंतर दनपारां मध्यंतर आसतलो आनी तेज्या नंतर 3 सुमार अभंग आनी नाट्यगिताची मैफल आसतली. तितून गोंयचे ज्येश्ठ कलाकार पांडुरंग राऊळ हे आपले अभंग नाट्यगीत मैफलीचें सादरीकरण करतले. तेज्या नंतर गोंयचे ज्येश्ठ कलाकार श्री गणेश पार्सेकर आपले नाट्यगीत किंवा अभंगाची मैफल सादर करतले. सुनील दिवकर तशेंच महाबळेश्वर च्यारी, तशेंच विठ्ठल शिरोडकर, प्रेमनाथ पायणी, तशेंच हांगासरलो मोरजे गांवचो सुपुत्र एडवोकेट कमलेश शेटगांवकर, तशेंच शाबाचारी, सुरेश केरकर आनी तशेंच आनी देवानंद भोसले अशे हे 11 कलाकार आपले अभंग आनी नाट्यगीत गायनाची मैफल सादर करतले. तेज्या नंतर 4 वाजून 45 मिनटाचेर श्री प्रसाद गांवस हो आपलो हार्मोनियम सोलो, हार्मोनियम वादनाचें कौशल्य दाखयतलो. तेज्या नंतर संध्याकाळचे 5:30 वाजता पंडीत शेवटचो कार्यक्रम पंडीत रघुनंदन पणशीकर मुंबई हेंचें गायन जातलें. तें 5:30 स्टार्ट जाल्या नंतर 8 वाजे पर्यंत चलतलें. ताका साथ करणारे आसतले गोंयचो तबलजी रोहिदास परब, तशेंच हांगासरलो एक सुपुत्र, मोरजी गांवचो सुपुत्र शिवानंद दाबोलकर आपले ऑर्गनाची साथ करतले आनी ताका हार्मोनियमाचेर साथ आसतले निलेश गोवेकर, प्रसाद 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 गांवस, तशेंच राज केरकर, निशांत पिळगांवकर, दत्तराज च्यारी, शेखर नागडे, प्रसाद कळंगुटकर, प्रेमानंद कलशांवकर, निशिकांत कळंगुटकर व संकेत खलप. तशेंच हांगासरलो एक कुमार शिवम शिवानंद दाबोलकर हो आपल्या ताळाची साथ संगत करतलो. तशेंच हांगासर निवेदक जावन आसा श्री प्रशांत मांद्रेकर व सोमनाथ पार्सेकर. धन्यवाद.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.